शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांसाठी एक महत्त्वाचं पत्र काढलं आहे शिक्षण आयुक्तांना हे पत्र काढून राज्यातील शिक्षकांसाठी एक अट बंधनकारक करण्यात आलेली आहे ही अट पूर्ण करून ही माहिती सादर केल्याशिवाय शिक्षकांचा सा पगार करू नये अशा प्रकारच्या सक्त सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत नमस्कार मित्रांनो आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल सविस्तर वृत्त पाहूयात शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आदेशानवे राज्यातील अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांनी विद्यार्थी शिक्षक आणि शिक्षकेतर यांची बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थिती नोंदवण्याचे बंधनकारक आहे अन्यथा अशा शाळांचे वेतन रोखण्याचे स्पष्ट आदेश शिक्षण विभागाने दिले आहेत बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणाली उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशत अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्यात येईल असे निर्देशही पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी दिले आहेत बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीची आवश्यक सर्व माहिती शाळांना देण्यात आली आहे त्या संदर्भातील काही समस्या असल्यास तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत माध्यमिक शिक्षण विभागाकडे माहिती देण्याचे तसेच अशा शाळांमधील विद्यार्थी मुख्याध्यापक शिक्षक शिक्षकेतर यांचे सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसचे बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे उपस्थिती रिपोर्ट सादर करणे विद्यार्थी माहिती विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करणे विद्यार्थी आधार कार्ड संलग्नित अपार आय डी कार्णित झालेबाबतचा अहवाल सादर करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले आहेत दरम्यान सर्व माहिती परिपूर्ण यादीसह विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधित शाळा तुकडी अनुदानापासून वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी संस्थाप्रमुख तथा मुख्याध्यापक यांची राहील असेही माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉ भाऊसाहेब कारेकर यांनी नमूद केले आहे